Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी समृद्धी. आपण पाहत आहात Vishwa 24 News. लाल बहादूर शास्त्री प्रशाला, दिंडूर, तालुका दक्षिण सोलापूर शाळेत महिला दिन मोठ्या उत्साहात संपन्न. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री बंडगर सर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळेतील विद्यार्थी प्रिय शिक्षिका सौ राणी बिराजदार ह्या होत्या. यावेळी प्रतिमा पूजन अध्यक्ष राणी बिराजदार व श्रीमती स्नेहल बिराजदार व शाळेतील विद्यार्थिनी यांच्याकडून करण्यात आला. पाचवी ते नववीच्या विद्यार्थिनी राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, प्रतिभाताई पाटील, कल्पना चावला, आनंदीबाई जोशी, राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर इत्यादींची वेशभूषा परिधान करून त्यांचे विचार आपल्या भाषणातून व्यक्त केले. तसेच मुलांनी महिला आज किती प्रगती पथावर पोहोचले आहेत याविषयी माहिती सांगितली, तर मुलींनी महिलांचं समाजात महत्त्व आहे हे भाषणातून व्यक्त केले. तसेच आजच्या दिवशी श्रीमती स्नेहल बिराजदार मॅडम यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. महिला दिनाच्या निमित्ताने सौ बिराजदार मॅडमचा सत्कार श्री बंडगर सर यांच्या हस्ते, तर श्रीमती स्नेहल बिराजदार यांचा सत्कार श्री कामरय्या स्वामी सर यांनी केला. तसेच श्री पाकणीकर सर यांनी दोन्ही मॅडमनी श्री स्वामी समर्थ यांचे प्रतिमा देऊन सत्कार केला. तसेच पाचवी ते नववीच्या मुलांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन श्री शिवयोगी सर यांनी केले, तर प्रशालेचे मुख्याध्यापक श्री बंडगर सर यांनी आभार व्यक्त केला. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री बंडगर sir, Shri Ghodke sir, Shri Swami sir, Shri Narayankar sir, Shri Shivyogi sir, सौ बिराजदार मॅडम, श्रीमती बिराजदार मॅडम, तसेच मिरजे सर, पाकणीकर सर, श्री लक्ष्मण मामा, श्री शिवानंद घोडगे मामा यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी नितीन नारायणकर. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa 24 News.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.